नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषणमार्फत Sangli जिल्ह्याअंतर्गत Apprentice ची भरती निघालेली आहे. सदर भरती प्रक्रिया Sangli जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 सप्टेंबर 2024 राहणार आहे. यासाठीचे ऑनलाईन अर्ज तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी एकूण रिक्त जागांची संख्या ही 38 आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID आहे A09162700112. यावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून ITI electrician ह्या ट्रेडमध्ये कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये जे आहे ऑनलाईन अर्ज सादर करताना तुमचं जे काही प्रोफाईल आहे हे कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये तुमची जी निवड आहे ही ITIच्या आणि 10वीच्या गुणांच्या सरासरीनुसार करण्यात येणार आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष तुमचं वय असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 17 सप्टेंबर 2024 राहणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सालय Sangli यांच्याकडून वैद्यकीय दाखला देणे बंधनकारक राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये डिप्लोमा, व्होकेशनल किंवा वायरमन असलेल्या उमेदवारांनी अर्ज करायचा नाही आहे. जे उमेदवारांनी ITI electrician हा कोर्स केला आहे अशाच उमेदवारांनी यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जे उमेदवार EWS किंवा SEBC या प्रवर्गामध्ये मोडतात त्यांना त्यांचं सर्टिफिकेट जे आहे हे सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तसेच यासाठीची जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.